Belgaum परिसरातील रहिवाशांनी सोमवारी आंदोलन करून बेळगाव नागरी विकास प्राधिकरणाच्या आयुक्तांना निवेदन सादर करून योजना क्रमांक 35, 43, 43अ अंतर्गत कणबर्गी आणि रामतीर्थनगरच्या विकासासाठी राखून ठेवलेला निधी पूर्णतः वापरण्यात यावा अशी मागणी केली. गेल्या 24 वर्षांपासून रामतीर्थनगराच्या विकासासाठी प्राधिकरण स्थापनेची मागणी केली आहे. अनेक वेळा निवेदन दिल्यानंतरही जिल्हा प्रशासनानं याची दखल घेतली नसल्याचं या निवेदनात म्हटलं आहे.
ಅಲ್ಲಿ ಬೊಮ್ಮಾಯಿ ವಿರುದ್ಧ CM ಇದ್ದಾಗ ಕೊಟ್ಟೆವು, ನಗರಾಭಿವೃದ್ಧಿ ಸಚಿವರಿಗೆ ಕೊಟ್ಟೇವಿ ಏನ್ರಿ, ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಕೊಟ್ಟೆವು, ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೊಟ್ಟಿನಿ. ಎಷ್ಟು ಕೊಡೋಣ ಹೇಳ್ರಿ, ಏನು ಮಾಡೋಣ ನೀವೇ ಹೇಳ್ರಿ, ನಮ್ಗೆ ಗೈಡ್ ಮಾಡಿ ನಮ್ಗೆ.
ಸರ್, ಅವ್ರು ಜಾಯಿಂಟ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ಮುಂದಿನ ಕೆಲಸ ಏನು ಪೆಂಡಿಂಗ್
ಇನ್ನು ಮತ್ತೆ
ಹೌದು ಸರ್, ನೀವು ಬಂದಾಗಿಂದ ಸ್ಟೇಡಿಯಂ ಆಯ್ತು, ಇದು ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಸ್ಟೇಡಿಯಂ ಆಯ್ತು, ಎಲ್ಲ ಆಯ್ತು ಸರ್. ಜಿಲ್ಲಾ ಕ್ರೀಡಾಂಗಣನೂ ಆಗೈತೆ ಸರ್, ಲೈಟ್ಗಳು ರೋಡು ಆಗಿದೆ.
रामतीर्थ नगर हा बुडाचा लेआउट आहे. मागचे 20 वर्षापासून तिथं स्थायिक असलेले लोक अजूनपर्यंत कुठल्याही सोयीस्कर न मिळता तसंच तिथं दिवस काढायला लागलेला आहे. आणि बुडावाले तिथं लक्ष द्यायचं आम्हाला वाटतं तिकडं लक्ष कमी देत आहे. आणि कॉर्पोरेशनला विचारलं तर अथवा तिथं असलेल्या कॉर्पोरेटरला विचारलं तर त्यांनी कॉर्पोरेशनला संबंध आहे आणि बुडावाल्याला लेआउट संबंध आहे. तिथं कॉर्पोरेशन आणि लेआउट बुडावाले त्यांच्या दोघांमध्ये तिथलं स्थायिक लोक, रहिवासी लोक संकष्ट अनुभव करावा लागलेला आहे. त्याच्यामुळं तिथं मेन समस्या म्हणजे अंडरग्राऊंड ड्रॅनेज हे अजूनपर्यंत नाही. तिथं त्या अंडरग्राऊंड ड्रॅनेज नसल्यामुळे तिथं डास आणि बाकीचे त्रास पण भोगावा लागत आहे तिकडच्या लोकांना. म्हणून आम्ही सगळे मिळून, सगळे संघसंस्थाच्या लोकांनी आणि मेंबर्सांनी इथं येऊन मान्य कमिशनरांना आणि बुडा अध्यक्षांना आम्ही मनवी द्यायसाठी इथं आलेलो आहे. आणि त्यांनी पण आमच्या मागणीला हो म्हटलेलं आहे. परंतु आता सांगितल्याप्रमाणे 3-4 महिनेपर्यंत आम्ही वाट बघतो आणि अकस्मात त्याच्या आधी काम पूर्ण न झालं तर आम्ही सगळे मिळून आमचे सगळे संघटनेचे अध्यक्ष काय काय सांगतात त्याप्रमाणे आम्ही पुढचे स्टेप घेतो म्हणून आम्ही ह्याप्रमाणे सांगतो. VA Ganachari, VA Ganachari.
करून आमचा सगळा संघ संघटने म्हणून इथपर्यंत आलो आणि सगळं सांगितले. आता रामतीर्थनगर ते रामतीर्थनगरचं बुडा म्हणजे काम कमी व्हायला, कमी व्हायचं काय कारण काय म्हणजे इथनं पण ते दुसरीकडे जायला, ते दुसरीकडे नाही जायसाठी आमचं कॉर्पोरेटर आणि संघ संस्था सगळे म्हणून आता सांगितले आहेत. त्यांनी अगर नाही केले तर 3 महिन्याच्या नंतर आम्ही उग्र होराट पण करू शकतो. आणि असा झालेला आहे रामतीर्थनगरमध्ये फक्त एवढंच नाही आहे, आता तिथं कुत्र्याचं लई प्रॉब्लेम आहे. कुत्र्यासाठी एवढाच प्रॉब्लेम झाला आहे, ते कुत्रा माणसाला एवढाच नाही आणि जनावरला पण एक एक चावला त्या जनावरासाठी एक वर्ष महिन्याला एकदा 3दा 4दा एकदा आम्ही हॉस्पिटल गायला होते. हे DCला पण माहिती आहे. ह्याच्यासाठी हे कुत्रासाठी काय तर करावं कॉर्पोरेशनवाले तर बुडावाले करायचं म्हणून आणि संघ संस्थेकडे सगळं म्हणून एकदा विनंती इथं करतो म्हणून आम्ही हे तुमचं हे सांगतो. सुरेश यादव.
रामतीर्थ नगर मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. बुडाकडून या भागाचा विकास केला जावा अशी मागणी करण्यात आली. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.